नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. अवकाळी वारा, वादळ व पावसामुळे शिंदखेडा तालुक्यातील तापी काठवरील लोहगाव वसमाने येथे मोठ्या प्रमाणात केळी व पपई पिकांचे नुकसान झाले असून या नुकसानीची पाहणी उबाठाचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह केली. शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीतील पपई, केळी, ऊस, कापूस व मका यांच्यासह संपूर्ण पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून महसूल मंडळाने तात्काळ पंचनामे करून सहानुग्रह अनुदान 2 ते 3 दिवसात द्यावे अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
काल 3 ते 4च्या सुमारामध्ये तापी पट्ट्यामध्ये म्हणजे लोहगाव, वसमान, जुनं कोरदा, तडगाव, कुंभार, साहूरपर्यंत एकदम वादळी पाऊस आला आणि या वादळी पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण केळीच्या बागामध्ये पाहतोय, जगदीश भाऊंचा या ठिकाणी हा बाग आहे. या बागाचं 50% नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे ऊसाचं, पपईचं वरचा शेंडाच गेलेला आहे अनेक शेतकऱ्यांचा आणि कपासचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मका, सर्व जे जे काही पिकं आहे, जे फक्त लहान पिकं होती ती वाचलेली आहेत, परंतु जे मोठे झालेली पिके ज्या सगळ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि 1.5 महिन्यापूर्वी तर आम्ही दुष्काळ जाहीर करा असं सरकारकडे मागणी केलेली होती आणि आता अचानक इतका मोठा पाऊस झाला, वादळ जास्त आलं आणि त्या वादळामध्ये या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तात्काळ पंचनामे करण्यासाठी माननीय महसूलचे कर्मचारी आणि कृषी विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते तात्काळ पंचनामे करत आहे. फक्त सरकारने फक्त पंचनामापुरता मर्यादित न ठेवता तात्काळ माझ्या या शेतकरी बांधवांना ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये, तिकडे कोकणामध्ये ज्या पद्धतीने भरपाई दिली जाते त्या पद्धतीने तात्काळ भरपाई या ठिकाणी दिली जावी. आमच्या तालुक्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी सुद्धा लक्ष घालून या ठिकाणी या शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. आणि जर फक्त पंचनामा केलं आणि मदत जर मिळाली नाही, मग नाईलाज असतो आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने किंवा महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्हाला तालुक्यामध्ये आंदोलन उभं करावं लागेल आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल. आता शेतकऱ्यांना पण मी आवाहन करतो, तुम्ही धीर सोडू नका. नक्कीच या ठिकाणी पालकमंत्री पण आपले जयकुमार भाऊ याच्यात हस्तक्षेप करून आपल्याला मदतीसाठी पुढाकार घेतील आणि नाही झालं तर मग आपण सगळेजण नाईलाजाने आपल्याला आंदोलन करावं लागेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.